खाली डोकं वर पाय.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा. अरे टकले रावल्याचं करायचं काय? या टकले रावल्याचं करायचं काय? या टकल्या रावल्याचं करायचं काय? या रावल्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या टकल्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. चपलीने मारा मिळाला चपलीने.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अरे रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोर रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोर रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोर रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बद्दल एक वेगळं विधान केलेलं आहे, जे आंबेडकरी जनतेला ते पचलेलं नाही आहे आणि त्या संदर्भामध्ये आंबेडकर जनता ही पुण्यातून उत्स्फूर्तपणे त्या विरोधात आंदोलनं करत आहेत. आपण देखील आज मोर्चा काढलेला होता त्या संदर्भामध्ये. त्याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी जे सुरेश धस आहेत यांनी देखील जो परभणीमध्ये इतका मोठा हत अत्याचार झाला होता, तर या संदर्भामध्ये पोलिसांना माफ करावं अशी प्रतिक्रिया देण्यात आली होती. काय सांगताल या विषयावर?
मुळात तर ते सुरेश धस आहेत ना, ते मनुवादी आहेत. त्यांनी त्यांच्या भाषणाद्वारे ह्या सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही सतरा तारखेला जो लॉंग मार्च होणार होता तो रद्द न करता आम्ही थेट मंत्रालयावर जाणार आहे.
राहुल सोलापूरकरांचं काय?
राहुल सोलापूरकर जे छत्रपती महाराज आहेत त्यांच्याबद्दल बोलताना वक्तव्य केलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात एक विधान केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थी आज आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आमचं धरणे आंदोलन होतं. त्यानंतर आम्हाला पोलिसांनी सांगितलं, हां त्यानंतर आम्हाला वरिष्ठ पी आयने सांगितलं की आम्हाला सात ते आठ दिवसाचा वेळ द्या, त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करतो.
काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर यांनी एक बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज या संदर्भामध्ये एक विधान केलं होतं आणि बाबासाहेब हे अ, ब्राह्मण आहेत अशा पद्धतीचं त्यांनी अ, विधान केलं होतं. काय सांगताल या संदर्भामध्ये? आज मोर्चा देखील आपण काढला.
खरोखर तर सांगायची बाब अशी आहे की जे राहुल सोलापूरकर आहेत ते त्यांची त्यांना मनोरुग्ण आहे म्हणून आम्ही घोषित करत आहोत, कारण की का त्यांची बुद्धी आहे ना ही कमी झालेली आहे. त्यांनी चुकीचा इतिहास दाखवत आहे लोकांना. परंतु त्या राहुल सोलापूरकराला आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने फक्त इतकं सांगत आहोत की जर तुझ्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर जे तुम्ही विधान केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात, आम्ही ते विधान काय असतं आणि आंबेडकर चळवळ काय असती हे तुला दोन्हीही दाखवून देऊ.
परभणीतील हिंसाचाराच्या संदर्भामध्ये बरेच महाराष्ट्रातून मोर्चा निघालेला होता, आंदोलनं निघाली होती आणि अशा संदर्भामध्ये इतकं अ, जे गांभीर्य महाराष्ट्रामध्ये असताना देखील अ, सुरेश धस.
हे बी जे पीचे आमदार आहेत आणि बी जे पीचे आमदार आहेत म्हणजे त्यांची प्रवृत्ती ही मनुवादी आहे, ते हरामखोर प्रवृत्तीचे आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण जर सुरेश धस हे बिंबीच्या देठापासून आणि त्यांच्या कुकर्मी बुद्धीच्या देठापासून जर आरडत असतील की संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्याला जोपर्यंत फासावर लटकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मग जर हे लाजीरवाणी बाब बोलायला लाज नाही वाटत आहे सुरेश धसांना की संतोष अण्णा देशमुख हा माणूस आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी हा माणूस नाही आहे. आणि पो-, ज्या पोलिसांच्या विरोधामध्ये शंभर शंभर दोनशे दोनशे ट्रॅक्टर आहेत, बुलडोजर आहेत, त्यांचे पोकलंड आहेत, ही माहिती काढायला सुरेश धसांची बुद्धी जितकी चाणाक्ष चालते त्याच काही पोलिसांनी आमच्या वकील असलेल्या, विधिज्ञ असलेल्या एका समाजाच्या युवकाला मारलं, जे जेलमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्या पोलिसांची बाजू घेतो. मग सुरेश धस हे का भानावर आहेत का? यांना लाज नाही वाटत की आपण काय बोलतो आणि काय नाही? सुरेश देश सुरेश धसांनी जर इमानदारी बाळगली असती आमदारकी पदाची तर त्यांनी दोघांनाही एकच निर्णय घेतला असता. जर सुरेश धस म्हणत असतील की त्या पोलिसांना माफ केलं पाहिजे, तर आम्ही असं जर म्हणलं की जे लोक मोक्यामध्ये पकडलेत आणि सुरेश जे वाल्मिक कराडसारखे जे लोक पकडलेत त्या लोकांना एक साधी शिक्षा देऊन माफी मागायला लावून त्यांनाही माफ केलं पाहिजे का? पैशाच्या मॅटरमध्ये आणि जातीच्या मॅटरमध्ये सुरेश धसांना शिक्षा द्यावीशी वाटते आणि गरिबीच्या आणि एस सी एस टीच्या दलित लोकांच्या अन्याय अत्याचाराला सुरेश धसला माफी करावी वाटते. हे दोन जर वेगवेगळे शब्द सुरेश धस वापरत असतील तर त्यांचा हा हरा हरामखोरपणा आंबेडकरी चळवळ आझाद समाज पार्टी कदापि खपवून घेणार नाही.
अ, महाराष्ट्रामध्ये अ, जो अन्याय अत्याचार आपल्याला पाहायला मिळत असतो, अ, एक दलित वर्गाकडे आपण अ, एका नजरेने पाहतो, दुसरीकडे जो सवर्ण समाज असतो त्याच्याकडे पण, परंतु अ, जास्तीत जास्त आपल्याला असं पाहायला मिळतं की अत्याचार झालेल्या व्यक्तींची कंप्लेंटच घेतली ना जात नाही पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही. आपण अ, असे अनेक पोलीस स्टेशन पाहिलेले आहेत की त्या पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदा व्यक्तीची कंप्लेंटच नोंदवून घेतली जात. तर अशा प्रकरणामध्ये काय आपल्याकडे आपल्याला बो-, अ, बोलता येईल किंवा काय या याच्यावरती, अ, सांगता येईल?
महाराष्ट्रामध्येच नाही, मुळात देशामध्ये सारखीच परिस्थिती आहे की दलित आदिवासींवरती जर अन्याय अत्याचार झाला तर त्यांची तक्रार दाखल करून घेतली जात नाही आणि जर सवर्ण तथाकथित उच्चवर्णीय उच्च जातीच्या लोकांवर जर अन्याय झाला तर यांचे आमदार खासदार इतके इमानदार आहेत यांच्या समाजाप्रती की ते फोन करून तिथल्या पी आयला, कलेक्टरला, महसूल अधिकाऱ्याला आणि पोलीस अधिकाऱ्याला फोन करून आरे रावीची भाषा करून अर्वाच्य शिवीगाळ करून गुन्हा दाखल करायला होतात. आणि दलित आणि आदिवासी इतर लोकांच्या बाबतीत तसं होत नाही. जसं की मनीषा वाल्मिकीवर अन्याय अत्याचार होऊन त्यांना जाळण्यात आलं, तिची कित्येक दिवस गुन्हा दाखल झाला नाही. भोसमांगे आमची प्रियंका भगिनी जिच्यावर अन्याय झाला, जिला मृत करण्यात आलं, हत्या करण्यात आली, त्याच्या मारेकऱ्याला शिक्षा झाली नाही. नितीन आगे, त्याच्यानंतर विनाश विराज काकडे, असे कित्येक लोक आहेत ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला. आणि हे अन्याय अत्याचार फक्त मारून त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून सोडलेली लोकांची नावं मी सांगत नाहीये. याच्यामध्ये तीनशे दोन मर्डर सारखे कलम लागलेले आहेत. एकाही केसेसमध्ये आता आतापर्यंत निकालापर्यंत सदरी कार्यक्रम हा गेलेला नाही. आणि जसंही तुम्ही आता विचारलं की आमचा गुन्हा दाखल होत नाही, त्याच्यासाठी काय करता येईल? आजचा जो आमचा मोर्चा होता, धरणे आंदोलन होतं, ते गुन्हा दाखल करण्यासाठी होते की त्या राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल करा. इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे इतके हरामखोरी करतात की उद्या वन सिक्स्टी नाईन रिपोर्ट जाईल, जसा कोंढव्यामध्ये गेला एकनाथ एकबोट एकबोटेच्या विरोधात की कोंढवा हा मिनी पाकिस्तान आहे म्हणला, गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यात वन सिक्स्टी नाईन रिपोर्ट गेला. त्या पद्धतीने ज्या ज्या सवर्ण व्यक्तीवर गुन्हा दाखल होतोय, जरी आंबेडकरी चळवळीनं आपली ताकद निर्माण केली, प्रेशर आणलं, सामाजिक आणि संविधानिक ताकद वापरून, अधिकार वापरून जर गुन्हा दाखल जरी झाला तरी नंतर त्याच्यामध्ये शिक्षा होत नाही, त्याच्यामध्ये अर्ज फाईल होतो. रिपोर्ट हा वन सिक्स्टी नाईनचा रिपोर्ट जातो की हा गुन्हाच घडलेला नाही. आणि आदिवासी आणि दलित ज्या प्रकरणामध्ये आरोपी नसतानाही काही काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत, तर त्या ठिकाणी कुणीही विचार करत नाही की सदरी एफ आय आर खरी आहे का खोटी आहे. सरकारी यंत्रणा चांगली काम करते, पोलीस यंत्रणा तपास असा बसवतात की त्यांनी गुन्हाच केला आहे. सरकारी वकीलही त्याच्यामध्ये चांगला काम करतो आणि त्यांना शिक्षाही झालेली असे कित्येक प्रकरण आहेत जे गुन्हे घडलेलेच नाही. डायरेक्ट लढाई.
राहुल सोलापूरकरांचं जे वक्तव्य निघालं आणि त्यानंतर जो मागासवर्गीय आयोग आहे, मागासवर्गीय आयोगाने थेट नोटीस काढलेली आहे की या संदर्भामध्ये पुरावे असतील तर ते सादर करावेत, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. आज तुमची मागणी काय होती?
आज आमची मागणी ही होती, आज आझाद समाज पार्टीने आम्ही सर्व टीम एकत्र येऊन त्या ठिकाणी को कोथरूड या ठिकाणी जाऊन आंदोलन केले आणि तिथे जाऊन आम्ही आमची एकच मागणी होती की राहुल या बिंडोक व्यक्तीला तातडीने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा, तातडी तातडीमध्ये त्याला अटक करण्यात यावी.
अटक केल्याने हा प्रश्न सुटणार आहे
नाही, प्रश्न तर सुटणार नाही, पण वारंवार ह्या महा महापुरुषाचा जो अपमान होत आहे, ह्या कुठेतरी का कठोर कारवाई होत नसल्यामुळेच हा प्रकार वाढत चाललेला आहे. हे कधीतरी कुठेतरी आपण जातो, फक्त मोर्चे आंदोलन निषेध व्यक्त करतो, त्यानंतर विषय आपण तिथं स्टॉप करतो. ह्याच विषयावर जर आपण ताणून धरलं की त्याला गुन्हा गुन्हा दाखल का नाही झाले, त्याला अटक का नाही झाली, जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत ज्या त्या स्थानिक ठिकाणावर आपण माघारी घेत नाही आणि ज्यावेळेस त्याला अटक होते त्यावेळेस आपण आपला जो विजय असतो तो साजरा केल्याशिवाय हे हे प्रकार थांबणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, असे अनेक महापुरुष आहे, महामानव आहेत आणि या महापुरुष महामानवांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये गरळ ओकली जात असते प्रत्येक वेळेस. आणि त्यानंतर जेव्हा समाज हा पेटून उठतो तेव्हा मग हे मंडळी जाहीर माफी मागतात. काय नेमकं याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की हे नियोजनबद्ध करतात की जाणून बुजून करतात की यांचा बोलविता धनी कोणी आहे, दुसराच कोणी?
मुळामध्ये असं आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारा व विचारधारेवर संपूर्ण महाराष्ट्र हे चालत आहे. तर त्याचाच कुठं तर फायदा घेऊन हे आर एस एसचे लोक हे कुठं तर हे जातीय तीड निर्माण करण्याचा मुळामध्ये प्रयत्न करत असतात आणि अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करून नंतरनं फेसबुक लाईव्ह करतात आणि सांगतात की बाबा चुकून असा शब्द निघाला. मुळामध्ये चुकून का असा शब्द निघतो? आज जर तुम्ही स्वतःला म्हणून घेता, एवढं विचारवंता, तुमच्या पुढं एवढं तुम्ही डिग्री लावता विचारवंताची आणि तुम्ही अशा मोठमोठ्या चुका करता, महापुरुषांच्या विचार विचाराशी खेळता, अतिशय चुकीचं आहे.
हे जाणून बुजून प्रकार घडवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ह्याच्यामध्ये कोणतर करता करवित्व करू करता करित्वदार कोणी ना कोणी असणार आहे, हे शंभर टक्के या ठिकाणी मी खात्री देखील सांगतो.